Rahaupdatenews.
ग्रंथ हेच आपले गुरु, गरजू विद्यार्थ्यांसाठी शिक्षण साहित्य वाटप उपक्रम संपन्न. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे या विचाराशी एकात्म होत Rotary Club of Milk City Chalisgaon यांच्या संकल्पनेतून आणि संदेश येवले मित्र परिवार यांच्या आयोजनातून दरेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत गरजू विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणासाठी आवश्यक असलेले साहित्य वाटप करण्यात आले. या उपक्रमात प्राथमिक शालेय साहित्याचं वाटप हे केवळ वस्तुरूपात नव्हे तर भावी पिढीला शिक्षणासाठी चालना देणारे मूल्यरूप ठरले. विद्यार्थ्यांनी शिक्षणाकडे वळावे, कोणत्याही अडचणींमुळे ते अर्धवट राहू नये यासाठी एक सामाजिक बांधिलकी म्हणून हा उपक्रम हाती घेण्यात आला. या प्रसंगी संदेश संदेश येवले यांनी विद्यार्थ्यांसमोर आपल्या मनोगतातून आश्वासन दिले की कोणत्याही गरजेच्या वेळी शाळेतील उपयुक्त साहित्याची कमतरता भासल्यास मी एक मोठा भाऊ म्हणून सदैव तुमच्या पाठीशी उभा राहील. हे आश्वासन उपस्थित शिक्षक वृंद आणि ग्रामस्थांसमोर त्यांनी दिले. कार्यक्रमाचे प्रमुख प्रायोजक म्हणून संदेश येवले स्वतः उपस्थित होते. यावेळी रोटरी क्लब ऑफ मिल्क सिटीचे अध्यक्ष कृष्ण अहिरे, सचिव भालचंद्र दाभाडे, रविभाऊ शिरुडे, संचालक स्वागत मेडिकल डॉक्टर संतोष मालपुरे तसेच इतर पदाधिकारी व गावातील स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.